नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या जागा निघून बरेच दिवस झालेले आहेत. बऱ्याच मुलांचा प्रश्न होता की सर, महाराष्ट्र पोलीस भरतीची जागा तर निघालेली आहेत, परंतु याची जाहिरात म्हणजे प्रत्यक्ष कधी पत्र आहे? तर मित्रांनो, मी तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर घेऊन आलेलो आहे. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्या अगोदर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला अशाच पद्धतीचे जी आर, काही पेपरमधले कात्रणं, पोलीस भरती संदर्भात वगैरे याबद्दलची माहिती मी तुमच्या तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. म्हणून मित्रांनो, आपल्या चॅनलला पहिला तुम्ही सुरुवातीला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून घ्या. तुमचं जास्त वेळ घेत नाही, आपण आपल्या मुख्य व्हिडिओला सुरुवात करूया. मित्र पहा, याच्यामध्ये काय झालंय, पोलीस दलात दोनशे पंचवीस पदांची भरती. आता तुम्हाला वाटेल दोनशे पंचवीस नाही सर, सोळा हजार जागा आहे. तर मित्रांनो, हा एक सोलापूर जिल्ह्यासाठीचं कात्रण आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये हे एक पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेली माहिती आहे मित्रांनो. यामध्ये तुमची जी काही तारीख आहे, पोलीस भरतीचे अर्ज भरायची तारीख यामध्ये मेन्शन केलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, हे पेपरचं कात्रण मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. आता याच्यामध्ये सप्टेंबर अखेर भरा अर्ज हेडिंगलाच म्हणलेलं आहे, सप्टेंबर अखेर. मित्रांनो, जवळपास आज तारीख चौदा चौदा तारीख आहे आणि सप्टेंबर अखेर तुम्हाला अर्ज भरायला म्हणजे सांगितलं आहे त्यांनी. नोव्हेंबर डिसेंबर मध्ये मैदानीचे नियोजन. सप्टेंबर मध्ये जर तुमचं अर्ज भरायला चालू झालं शेवटच्या आठवड्यात, जर शेवटच्या आठवड्यात नाही झालं तर मित्रांनो शंभर टक्के ऑक्टोबरच्या फर्स्ट आठवड्यामध्ये सुरुवात व्हायला पाहिजे. आता असं नाही की बाबा सर हे सोलापूर जिल्ह्यासाठी दिलेलं आहे, तर मित्रांनो सोलापूर जिल्हा का महाराष्ट्राच्या बाहेर नाहीये, तो पण महाराष्ट्राच्या आतमध्ये आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्याच्या भरत्या थांबून एकट्या सोलापूर जिल्ह्याचे तर काही घेऊ शकत नाही. याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की पंचवीस सप्टेंबर ही तारीख जे काय आहे, पंचवीस सप्टेंबरच्या पुढे किंवा पंचवीस सप्टेंबर पासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तारीख सुद्धा तुम्हाला आता समजलेली आहे. त्यामुळे मित्रांनो आता अभ्यासाला आणि ग्राउंडला म्हणजे थोडं पण ढील द्यायची नाही, एकदम प्रॉपर तुम्हाला अभ्यास करून घ्यायचा आहे. प्रॉपर तुमचं जे काही ग्राउंड आहे जिथं कमी पडतंय ते तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने करून घ्यायचं आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये नेमकं काय माहिती सांगितलेली आहे आपण माहिती पाहणार आहे. आता पहा मित्रांनो, याच्यामध्ये सप्टेंबर अखेरचा त्यांनी फॉर्म भरायला सुरुवात करायचं म्हणून सांगितलं त्यांनी. बघा, सोलापूर तारीख दहा म्हणजे त्या दिवशीचा पेपर आहे मित्रांनो. थोडंसं लेट झालं परंतु तुमच्यापर्यंत मी थेट माहिती आणत आहे. राज्याच्या रक्षणा रक्षणासाठी, समाजाच्या सुरक्षिततेसाठी आणि कायदा सुव्यवस्थेच्या बळकटीसाठी सरकारने पंधरा हजार सहाशे एकतीस पोलीस पदांची भरती जाहीर केली आहे. यासाठी प्रशिक्षण व खास पथकांचे अपर पोलीस महासंचालक कार्यालयाने सेवा पाठ पुरवठा सॉरी पुरवठादार कंपनी निश्चित केली आहे. यातून सोलापूर शहर ग्रामीण police S R P F क्रमांक दहा व कारागृह विभाग विभागांतर्गत दोनशे पंचवीस पदे भरले जाणार आहेत असं म्हणते सांगा. पंचवीस सप्टेंबर पासून मित्रांनो ही माहिती बघा, तुम्हाला ठळक करून दाखवतो मी. पंचवीस सप्टेंबर पहा एक वेळा, पंचवीस सप्टेंबर पासून अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. त्या निमित्ताने जिल्ह्यातील हजारो तरुण तरुणींच्या हृदयाची धडधड आता वर्दी मिळवण्याच्या तयारीकडे वळणार आहे. मित्रांनो, तारीख बघा, तुम्हाला तारीख तर समजलेली आहे, प्रत्येकाची आता धडधड सुद्धा वाढणार आहे, कारण की तारीख डिक्लेअर झाली तर एकदम धावपळ वगैरे अशा पद्धतीने होते मित्रांनो. आता वयोमर्यादा संपलेल्यांना सुद्धा एक संधी दिलेली आहे, त्यामुळे स्पर्धा तर प्रचंड असणार आहे आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्याला टिकून राहायचं आहे मित्रांनो शेवटपर्यंत, कारण की यांच्या स्टेज आहे. सुरुवातीला तुमचं फिजिकल होणार, नंतर तुमचं लेखी पेपर होणार, लेखी पेपरमधनं तुम्हाला मित्रांनो मेडिकलला जावं लागणार, मेडिकलवरनं तुमचं ट्रेनिंग असणार. ह्या सगळ्या स्टेजमधून झाल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो एक पोलीस होतो. जर त्यामध्ये चालक असेल तर चालकाची टेस्ट सुद्धा आली. म्हणजे मित्रांनो बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टीमधनं एकदम प्रॉपर जावं लागणार आहे. आता इथे काय म्हटलेले आहे पहा मित्रांनो, त्यांनी आगामी पोलीस भरतीसाठी दोन हजार बावीस व तेवीस या दोन वर्षात ज्या उमेदवारांची वयोमर्यादा संपली आहे त्यांना एक संधी अतिरिक्त देण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळे या पोलीस भरतीसाठी इच्छुक उमेदवारांची संख्या वाढेल. आता सांगितलं तुम्हाला, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. भरतीच्या अर्जाचे शुल्क कमी करण्यात आले आहे मित्रांनो. खुल्या प्रवर्गात प्रवर्गातील उमेदवारांसाठी साडेचारशे रुपये, चारशे पन्नास रुपये ओपन वाल्यांसाठी आहे मित्रांनो, आणि अन्य प्रवर्गातील उमेदवारांना तीनशे पन्नास रुपये म्हणजे साडेतीनशे रुपयांचे शुल्क लागणार आहे. कारण याच्यामध्ये तुम्हाला फीस सुद्धा समजलेली आहे. आणि काही मी व्हिडिओ वगैरे तुम्हाला सांगितलं मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, आपले काही शॉर्ट्स आहेत, रील्स आहेत, त्यामध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे, ते तुम्ही पहा तिथे जाऊन तुम्हाला खरोखरच त्याचा फायदा होणार आहे. कारण आपल्या युट्यूब चॅनलवर बऱ्याच मुलांचे कमेंट्स आले होते की सर म्हणजे पोलीस भरतीचा फॉर्म कधी सुटणार आहे, यावर एखादा व्हिडिओ होऊन जाऊ द्या म्हटल्यावर मित्रांनो मी हा खास तुमच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ आणलेला आहे. आता पहा याच्यामध्ये काही ठळक बाबी आहेत, त्या ठळक बाबीवर आपण थोडंसं लक्ष घालू. सुरुवातीला उमेदवारांची होणार मैदानी चाचणी, बरोबर आहे. सुरुवातीला आतापर्यंत सुरुवातीला फक्त दोन हजार एकवीस जे काही पोलीस भरती झाली ते मित्रांनो, म्हणजे एकोणीस कोरोनाच्या नंतर ते पेपर घेतलं, तेच एक झालं की सुरुवातीला पेपर झालं होतं आणि बाकीचे सर्व त्याच्या अगोदरचे आणि त्याच्यानंतरचे सर्व मैदानी चाचणीच अगोदर असते. मैदानी चाचणीत किमान चाळीस टक्के गुण बंधनकारक असतात. मैदानी चाचणीत चाळीस टक्के मित्रांनो म्हणजे किती, पन्नास वर चाळीस टक्के करा, चार म्हणजे वीस, म्हणजे वीस मार्क तुम्हाला कमीत कमी घेणं गरजेचं आहे. काही ठिकाणी पन्नास टक्के म्हणतात मित्रांनो, म्हणजे वीस पंचवीस मार्क, पण असं नाही की बाबा तुम्ही तेवढा मार्क घेतला म्हणजे तुम्ही क्वालिफाय झाला असं होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये तुमची कट ऑफ लागते, मेरिट लिस्ट लागते आणि मग नंतर तुम-, कारण की तुम्हाला जागा किती असतात त्या जागेनुसार तुमची मेरिट लिस्ट लागत असते आणि त्या मेरिट लिस्टनुसार तुम्हाला पेपरसाठी म्हणजे एक्झामसाठी एकास दहा हा रेशो काढतात आणि त्या पद्धतीने तुम्हाला एक्झामला बसवतात मित्रांनो. लेखी परीक्षेसाठी बघा इथं एका पदासाठी दहा उमेदवारांची होणार निवड. लेखी परीक्षेसाठी मराठी अभ्यासक्रम पाहता, अभ्यासक्रम सांगतो तुम्हाला, मराठी व्याकरण असतो, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य ज्ञान व चालू घडामोडीवर असतात वस्तुनिष्ठ प्रश्न.
तर मित्रांनो, मुंबई वगळता राज्यभरात आता पेपर कशा पद्धतीने होणार बघा. मुंबई वगळता राज्यभरात एकाच वेळी होईल लेखी परीक्षा, कारण की याच्या अगोदर सुद्धा झालेली आहे. मुंबई जो शहर आहे मित्रांनो, त्यामध्ये बरेच फॉर्म असतात आणि गर्दी प्रचंड, जागा सुद्धा भरपूर असल्यामुळे तिथं बऱ्याच मुलांचे फॉर्म असतात. त्यामुळे मुंबईला जो पण काही उमेदवार फॉर्म भरतो त्याला अभ्यासासाठी सुद्धा वेळ मिळतो मित्रांनो, कारण की तिथं त्यांना ग्राउंड ग्राउंडसाठी सुद्धा वेळ मिळतो. बाकीच्या जिल्ह्याचे चार पाच सहा सात दिवसात तर त्यांचं सगळं आटोपलेलं असतं आणि जागा शंभर दीडशे दोनशेच्या आसपास असतात. त्यामुळं पाच ते दहा दिवस भरपूर झाले, डोक्यावरून गेले त्यांची सगळी प्रक्रियाला. मग त्या सर्व जिल्ह्यांचे पेपर सॉरी ग्राउंड व्हायची एक वेळ बघतात आणि ते ग्राउंड झाल्याच्या नंतर लगेच एक तारीख डिक्लेअर करतात आणि सर्व मुलांचा पेपर घेऊन टाकतात. मुंबईचं सोडून मुंबईचं एकदम निवांत चालतं सगळं. मग काय म्हटलं, एका उमेदवारास एका पदासाठी एकाच जिल्ह्यात करता येईल अर्ज. तुम्हाला या अगोदर सांगितलं मी, अर्ज सुद्धा तुम्हाला भरायचा असताना मित्रांनो जास्त डेअरिंग करत बसायचं नाही. तुम्हाला वाटत असेल बाबा आम्ही अशा अशा पद्धतीने करू, म्हणजे खूप काही जुनी मुलं आहेत त्यांना तर माहित आहे मी असा मेल I D change करेन, एवढे एवढे करेन, म्हणजे काही काही करतात, म्हणजे काही थोडं नावात चेंज करेन, मी फॉर्म भरून टाकेन. पण मित्रांनो काय होते माहिती आहे का, जो आधार कार्ड त्याला लिंक केलेला आहे, आधार कार्डचा आपला नंबर, ह्याच्या अगोदरच्या भरतीमध्ये आधार कार्डचा नंबर घेत नव्हते, त्यामुळे ते चालून जायचं. तुम्ही जे म्हणजे तुम्हाला एखादा दुसरा चान्स भेटत होता, परंतु आता तसं नाही. आधारचा नंबर ज्यावेळी टाकला तुम्ही तिथं ना, तर कुठल्या पण जिल्ह्यामध्ये तुम्ही जर फॉर्म, जर जिल्हा पोलीसचा तुम्ही दोन चार जिल्ह्यामध्ये जर फॉर्म भरला असेल, एका जिल्ह्यात बाबा ग्राउंड नाही आला दुसऱ्या तरी जिल्ह्यात देऊ, पण ते सुरुवातीला चालत होतं. आता आधार नंबरमुळे चालत नाही मित्रांनो. त्या जे म्हणजे तिथं तू जर एक्झाम देऊन आला आणि तिथं काय होणार, तुझं ग्राउंड नाही बसला म्हणून बाबा इकडे चांगला ग्राउंड देऊ म्हणणार, मग इथं जर तू करायला गेला शेवटी तू देशील ग्राउंड देशील काय देशील, पण शेवटी डॉक्युमेंट्स मध्ये अडकशील मित्र तू. त्यामुळं जो पण आहे म्हणजे ठाम निर्णय घे, एक जिल्हा निवड, चांगल्या पद्धतीनं फॉर्म भर, तुझ्या बरोबर बरेच मित्र फॉर्म फॉर्म भरत असणार, त्यांना सुद्धा संधी भेटू द्या. त्या हिशोबानं त्यांनी हे केलेलं आहे, कारण की एका जिल्ह्यात एकच फॉर्म. बाकी तुम्हाला चान्स आहेत ना, बाकी जी पद आहेत वेगवेगळी पद आहेत, त्या वेगवेगळ्या पदासाठी तुम्ही वेगळ्या जिल्ह्यात भरू शकता, नाहीतर तुम्ही एकाच जिल्ह्यात त्या पण पदासाठीचे फॉर्म भरू शकता. पण एकाच पदासाठी त्याच जिल्ह्यात दोन ते तीन प्रकारचे तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. पद वेगवेगळी निवडा तुम्ही. त्यामध्ये बघा तुम्हाला सांगितलं होतं ना मी, जिल्हा पोलीस आहे, जिल्हा पोलीस आणि रेल्वे पोलीस याला ऑप्शन नाहीये, ते दोन्हीपैकी एकच फॉर्म भरावा लागेल. आणि नंतर असं तुमचं S R P F police आहे, चालक ड्रायव्हर पोलीसचा फॉर्म भरू शकता, कारागृहाचा भरू शकता मित्रांनो, आणि बॅट्समनचा सुद्धा आहे. तुम्हाला हे असे फॉर्म वेगवेगळ्या पद्धतीने भरू शकता. पण तुम्ही जिल्हा पोलीस जर उदाहरणार्थ सांगितलं सांगायचं झालं तर मुंबईत भरला, पुण्यात भरला, नागपूरमध्ये भरला, नाशिकमध्ये, त्याच म्हणजे जिल्हा पोलीस तिकडे सगळीकडे भरला तर ते अवैध आहे, म्हणजे ते फॉर्म चालणार नाहीत मित्रांनो, ते बाद होणार आणि तुम्हाला कुठल्याही म्हणजे भरतीच्या प्रक्रियेतून तिथं बाद केलं जाणार. त्यामुळे मित्रांनो थोडंसं काळजी घ्या आणि चांगल्या पद्धतीनं तुमची जी काही तयारी आहे ती तयारी चालू राहू द्या. जर तुम्हाला आपल्या म्हणजे आता जो व्हिडिओ बनवला आहे याच्यामध्ये काही गोष्टी जर समजल्या नसतील तर मित्रांनो कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही सांगा, सर मला ही गोष्ट समजली नाही, हे कसं काय वगैरे. तुम्हाला मित्रांनो त्याचं उत्तर सविस्तर आणि एकदम तुम्हाला समजेल अशा पद्धतीने भेटेल. तुम्हाला जर वाटत नसेल की वाटत असेल की सर काय कमेंट्स केलं त्याला उत्तर येत नाही, रिप्लाय येत नाही, मित्रांनो मागचे आपले सगळे व्हिडिओ पहा, प्रत्येकाला प्रत्येकाच्या कमेंट्सवर प्रत्येकाच्या प्रश्नावर आपली उत्तरं त्यांना पोचलेली असतात. त्यामुळं तुमच्या मनातील जी शंका आहे तुम्ही बिनधास्त तिथं मांडू शकता, पोलीस भरती संदर्भात, अभ्यासासंदर्भात वगैरे, ग्राउंडच्या संदर्भात त्याचं उत्तर तुम्हाला मिळ म्हणजे भेटलं जाईल. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि शेवटी मित्रांनो जो सबस्क्राईबचा बटन आहे त्या सबस्क्राईबच्या बटनला सुद्धा दाबलं तर काही हरकत नाही, कारण की जर मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला त्याची प्रत्येक मी जो व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन भेटेल. जर तुम्हाला आणखीन काही वाटत असेल की सर आम्हाला अशा पद्धतीची माहिती सांगा जेणेकरून आम्हाला फायदा होईल, त्या पद्धतीचं तुम्ही कमेंट्स करा मित्रांनो, त्याच्यावर तुम्हाला तो व्हिडिओ भेटला जाईल. शेवटी जय महाराष्ट्र.